कोल्हापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करत मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी मदतीची वाहनं रवाना करण्यात आली. विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत धान्य, किराणा, ब्लँकेट्स, शालेय साहित्य यासह सत्तावीस टेम्पोद्वारे मदत मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त भागात पाठवण्यात आली आहे. खासदार शाहू महाराज आणि स्थानिक नेत्यांच्या उपस्थितीत मदतीचा हा ऐतिहासिक टप्पा सुरू झाला आहे. मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्तांना मदत करण्यासाठी कोल्हापूरमधून मोठ्या प्रमाणावर मदत रवाना करण्यात आली आहे. विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांच्या आवाहनानंतर स्थानिक नागरिकांनी धान्य, किराणा, चप्पल, ब्लँकेट्स, पाणी बॉटल्स तसंच शालेय साहित्य गोळा केलं. कसबा बावडा आणि भगवा चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून खासदार शाहू महाराज आणि आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीत ही मदतीची वाहनं मराठवाड्याकडे रवाना झाली. या मदतीसाठी एकूण सत्तावीस टेम्पो भरले गेले, ज्यामध्ये धाराशिव, नांदेड, परभणी, लातूर आणि सोलापूर जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी पाच टेम्पो पाठवण्यात आले. मराठवाडा अतिवृष्टीमुळे मोठ्या संकटात आहे. अनेक गावं पाण्याखाली गेली, शेती, घरे आणि भविष्यासाठीची स्वप्नही वाहून गेलेली आहेत. कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आमदार सतेज पाटील यांनी नागरिकांना मदतीसाठी आवाहन केलं. या आवाहनाला चंदगडपासून ते शाहूवाडीपर्यंत नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, ज्यामुळं चार पाच दिवसातच काँग्रेस कमिटीचे कार्यालय मदतीनं भरून गेले. या सोहळ्यासाठी आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार ऋतुराज पाटील, सूर्यकांत पाटील बुद्धिहाळकर, राहुल बजरंग देसाई, जीवन पाटील, सचिन चव्हाण, माजी उपमहापौर संजय मोहिते, माजी नगरसेवक राजेश लाटकर, राहुल माने, अर्जुन माने, दुर्वास कदम, मधुकर रामाने, प्रताप जाधव, इंद्रजित बोंद्रे, संदीप नेजदार, तौफिक मुल्लाणी, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शशिकांत खोत, राजू साबळे, गोकुळचे संचालक प्रकाश पाटील, शशिकांत पाटील चुयेकर, बाबासो चौगले, बयाजी शेळके, संजय पवार वायकर, सुप्रिया साळोखे, विनायक घोरपडे, सरलाताई पाटील, वैशाली महाडिक आदी उपस्थित होते. काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांनीही या मदतीला पाठिंबा दिला असून त्यांनी मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी मदत पाठवण्याचं आवाहन केलं होतं. आमदार सतेज पाटील म्हणाले की पुढील टप्प्यात शालेय दप्तर आणि वह्याही पाठवण्यात येणार आहेत.
मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळं प्रचंड असं नुकसान झाले. आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आव्हान केलं होतं की मदतीचा हात मराठवाड्यासाठी पुढं करा. त्या अनुसारान कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीनं कोल्हापुरातल्या जनतेला आव्हान केलं होतं की आपण मराठवाड्याला मदत करूया, मराठवाड्याच्या या अडचणीच्या काळामध्ये संकटामध्ये मदतीचा हात आपण देऊया. आणि त्या दृष्टीनं तमाम कोल्हापूरकरांनी हजारो किट्स जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये पोच केलेले आहेत. हे सगळं साहित्य धाराशिवकडे जाईल. तसेच कोल्हापूरकरांनी जी दातृत्व दाखवलेलं आहे त्याबद्दल कोल्हापूरकरांचं दे देखील मी मनापासून धन्यवाद मानतो.